डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानाचे कवच व देशातील लोकशाही टिकविण्यासाठी कर्मभूमी नागपुरातून पवित्र दीक्षाभूमीचे दर्शन घेऊन काँग्रेस लोकसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यामुळेच काँग्रेसचा स्थापना दिवस येत्या अठ्ठावीस डिसेंबर नागपुरात साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वीस हजार कार्यकर्ते अधिवेशनात सहभागी होणार असल्याची माहिती राज्याचे विरोधी पक्षनेते काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्थापना दिनाच्या कार्यक्रमाला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी, प्रियंका गांधी, तीन राज्यांचे मुख्यमंत्री तथा सर्वच राज्यातील विरोधी पक्षनेते उपस्थित राहणार आहेत. यापूर्वी नागपुरात एकोणीसशे वीस रोजी स्थापना दिवस साजरा झाला होता. त्यानंतर एकोणीसशे छप्पन्नमध्येही काँग्रेसचे अधिवेशन नागपुरात झाले होते. आता हा तिसरा कार्यक्रम आहे. चंद्रपूर जिल्ह्यातून वीस हजार कार्यकर्ते या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. काँग्रेसच्या स्थापनेला एकशे अडतीस वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे एकशे अडतीस रुपये किंवा त्यापेक्षा अधिकचा पक्षनिधी कार्यकर्त्यांकडून गोळा केला जाणार आहे. देशातील पाचशे प्रमुख नेते, दहा लाख लोकांची उपस्थिती राहणार आहे. पत्रकार परिषदेला आमदार प्रतिभा धानोरकर, शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष रितेश तिवारी, विनोद दत्तात्रय, नम्रता ठेमस्कर यांची उपस्थिती होती.
नाही, आत्ता जिल्ह्यातून जवळपास पंचवीस हजार लोकांना या ऐतिहासिक अशा वर्धापन दिनाला सामी सा सहभागी होण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांच्या नियोजनाची आज बैठक झाली. सगळ्यांनी भव्य अशी जय्यत अशी तयारी केलेली आहे आणि त्यातून मला पूर्ण विश्वास आहे की जिल्ह्यातून मोठ्या संख्येने या स्थापना दिनाला नागपूरच्या नगरीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातून विदर्भातील सर्वाधिक लोक आणि काँग्रेसप्रेमी जनता त्या स्थापना दिवसाचे साक्षीदार होण्यास होण्यासाठी येतील आणि त्या सर्वांचा सर्वांनाही आम्ही आवाहन करतो आहे की मोठ्या संख्येने विदर्भ हा काँग्रेसच्या पाठीमागे संकटात उभा राहिलेला विदर्भ आहे. इंदिराजींच्या काळात असू दे किंवा वेगवेगळ्या काँग्रेसच्या संकटाच्या काळात उभा राहिला आहे आणि ज्यावेळेस विदर्भ मजबूत होतो त्यावेळेस राज्यातली सत्ता येते, देशातही परिवर्तन होतो. आणि आमच्या माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सोनिया गांधी, माननीय राहुलजी, माननीय प्रियंकाजी हे सगळे आमचे नेते त्या ठिकाणी येणार आहेत. आणि मी आवाहन करतो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील माझ्या सर्व काँग्रेसप्रेमी बांधवांना, आता एकच नारा अठ्ठावीस तारखेला, चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. लाखोच्या संख्येने या रॅलीमध्ये आपण सहभागी होऊन या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा असं आव्हानही मी या आमच्या सर्व लोकांना करतो आहे.